पुण्यात अंमली पदार्थ तस्करीच्या रॅकेटची पाळेमुळे आता सांगलीपर्यंत येऊन पोहोचली आहेत. कुपवाड येथील ड्रग्ज साठ्यावर पुणे क्राईम ब्रांच आणि sangli पोलिसांच्या पथकाने छापेमारी केली आहे. या ठिकाणी पोलिसांनी तब्बल एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्जचा साठा हस्तगत केलाय. याची बाजारभावाप्रमाणे तीनशे कोटी रुपये एवढी रक्कम आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघा संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडे कसून चौकशी करण्यात येत आहे. पुणे पोलिसांनी पुणे व दिल्लीमध्ये छापे टाकून कोट्यावधींचा अंमली पदार्थांचा साठा जप्त केलाय. या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार या अंमली पदार्थांचे धागेदोरे कुपवाडपर्यंत असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने कुपवाड या ठिकाणी बुधवारी पुणे क्राईम ब्रांच पोलिसांच्या पथकाने कुपवाड शहरातील स्वामीमळा परिसरात छापा टाकून कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज साठा जप्त करण्यात आलाय. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारभावातील किंमत जवळजवळ दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटींपर्यंत आहे. या प्रकरणी आयुब मकानदार याला अटक केली असून या प्रकरणी अजून दोन संस्थेची कसून चौकशी सुरू आहे. याबाबत संशयित आयुब मकानदार यांनी महिन्याभरापूर्वीच स्वामीमळा परिसरात एक भाड्याने खोली घेतली होती. संशयित आरोपी हा नुकताच ड्रग तस्करी प्रकरणात येरवडा जेलमध्ये सात वर्ष होता. तो काही महिन्यांपूर्वीच जामिनावर बाहेर आला होता. जेलमध्ये त्याची ड्रग्ज माफियांबरोबर ओळख झाली होती. या साखळीतून त्याची ओळख होऊन त्याने हा साठा शहरातील भाड्याच्या खोलीत ठेवला असल्याची माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली आहे. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माधवराव भुजंगराव माने यांचे आज निधन झाले. वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने यांच्यावर भारती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. सांगलीच्या अमरधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. jilhadhikari राजा दयानिधी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी माने यांच्या निवासस्थानी जाऊन आदरांजली अर्पण केली. बालाजीनगर येथील निवासस्थानापासून त्यांचं पार्थिव अमर रहे अमर रहे माधवराव अमर रहे भारत माता की जयच्या घोषणा देत अंत्यविधीसाठी घेऊन जाण्यात आले. क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, हुतात्मा स्मारक, महात्मा गांधी पुतळा व मारुती चौक येथे त्यांना पुष्पहार घालून आदरांजली वाहण्यात आली. अमरधाम येथे उपविभागीय अधिकारी उत्तम घुगे व तहसीलदार यांनी शासनाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण केलं. राष्ट्रसेवा दलाच्या वतीने यावेळी राष्ट्रगीत आणि प्रेरणागीत गाऊन मानवंदना देण्यात आली. त्यांनी दहा जुलैला वयाच्या शंभरीत पदार्पण केलं होतं. येळावी येथे दहा जुलै एकोणीसशे चोवीस रोजी माधवराव भुजंगराव माने यांचा जन्म झाला. तासगाव हायस्कूल येथे शिक्षण घेत असतानाच ते क्रांतिसिंह नाना पाटील यांना गुरु मानून शालेय शिक्षण सोडून स्वातंत्र्य लढ्यात उतरले. गांधीजींच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे बेचाळीसचा ब्रिटिश विरोधी चले जावचा लढा सुरू झाला आणि तीन ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी तासगावच्या मामलेदार कचेरीवर दहा हजारांचा मोर्चा काढून ब्रिटिशांचा ध्वज उतरवून तिरंगा ध्वज फडकवण्यात ते यशस्वी झाले. नऊ क्रांतिकारकांना ठार मारणाऱ्या फौजदाराच्या घरावर बॉम्ब टाकण्यात सहभाग घेतला. याच कारणास्तव नऊ महिने कारावास भोगला होता. अशा स्वातंत्र्य लढ्यातील अनेक घटनांचे साक्षीदार असणारे माधवराव माने यांचे बुधवारी निधन झाल्याने sangli जिल्ह्यातील स्वातंत्र्य लढ्यातील अखेरचा तारा निखळला आहे.
जिल्ह्यात बारावीच्या परीक्षेला भयमुक्त वातावरणात सुरुवात झाली आहे. पहिलाच इंग्रजी विषयाचा पेपर असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर तणावाचं वातावरण होतं, परंतु प्रश्नपत्रिका हातात मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांवरील तणाव कमी झाल्याचं चित्र आहे. परीक्षा केंद्रावर अनुचित प्रकार रोखण्यासाठी परीक्षा केंद्रावर पोलीस बंदोबस्त होता. माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांसह विविध भरारी पथकांनी परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या लेखी परीक्षेला सुरुवात झाली आहे. बारावीच्या परीक्षेसाठी जिल्ह्यातील बत्तीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी परीक्षेसाठी अर्ज भरलाय. एकावन्न केंद्रावर इंग्रजी विषयाच्या पेपरपासून सुरुवात झाली. sangli शहरासह जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रावर सकाळी दहाच्या सुमारास विद्यार्थ्यांसह पालकांची गर्दी झाली होती. पेपरला जाण्यापूर्वी विद्यार्थी शेवटची उजळणी करण्यात मग्न होते. बारावी परीक्षा करिअरच्यासाठीचा महत्त्वाचा टप्पा असल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर तणाव दिसत होता. सर्व विद्यार्थ्यांनी वर्गात प्रवेश करण्यापूर्वी एकमेकांना बेस्ट ऑफ लक दिला. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी मुख्य केंद्रावर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भरारी पथकांनी विविध परीक्षा केंद्रांना भेटी देऊन तपासणी केली. काही ठिकाणी कॉपी बहाद्दर सापडला नसल्याचंही सांगण्यात आले. भयमुक्त वातावरणात परीक्षा सुरू झाली. परीक्षा केंद्राच्या परिसरात गैरवर्तन केल्यास आणि परीक्षा कामी अडथळा आणल्यास संबंधितांवर कारवाई करण्याच्या सूचनाही देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही कंपन्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार देण्याच्या मागणीसाठी वीज मंडळ कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या वतीने महावितरण कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली आहेत. कंत्राटी कामगारांना मिळत असलेल्या पगारात बेसिक आणि पूरक भत्ता दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून द्यावा. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षांपर्यंत कंत्राटदार शाश्वत रोजगारात सुरक्षा देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ घ्यावा. रिक्त पदांवर आणि गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान कामास समान वेतन देण्यात यावे. न्यायालयात दावा आणि I T I नाही म्हणून कामावरून कमी केलेल्या सर्व कामगारांना पुन्हा तातडीने कामावर घेण्यात यावे. भ्रष्ट कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावं. वीज कंत्राटी कामगारांना पंधरा लाखांची मदत तसेच अपघात विमा आणि कुटुंबास किमान रुपये पाच लाख रुपयांची मेडिक्लेम योजना सुरू करावी. कंत्राटी कामगार सेवेत असताना निधन पावल्यास त्याच्या वारसाला नियमित कामगार म्हणून सामावून घेण्यात यावं. I T I अर्हता प्राप्त सर्व अनुभवी आणि कुशल कंत्राटी कामगारांना वर्ग तीन व चारमध्ये सामावून घेण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनात वामन बुटले, निलेश खरात, नचिकेत मोरे, सतीश तायडे, विकी कावळे, सुरेश भगत, दीपक अवतारी, संजय पडोळे, वामन मराठे यांच्यासह कर्मचारी सहभागी होते.
जत शहरातील भूमी अभिलेख कार्यालयाचा कारभार रामभरोसे असून नागरिकांना कामासाठी अक्षरशः हेलपाटे मारावे लागतात. दोन दोन वर्ष झाली तरी कोणतेही कामे होत नसून यासाठी नागरिकांचा जीव अक्षरशः मेटाकुटीला आलाय. जत तालुक्यातील निगडी येथील पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध पाटील हे शेतकरी गेल्या दोन वर्षापासून भूमी अभिलेख कार्यालयात हेलपाटे मारत असून मात्र मोजणीचं कोणतं काम झाले नाही. ही गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार यांना समजताच त्यांनी थेट भूमी अभिलेख कार्यालय गाठलं आणि भूमिलेख अधिकारी देवकाते यांना चांगलं धारेवर धरलं. गेल्या दोन वर्षापासून पाटील हे वयोवृद्ध शेतकरी हेलपाटे मारतायत, मात्र मोजणी होऊन सुद्धा दगडे रोवली जात नाहीत. संबंधित कर्मचाऱ्यांना बोलवा असं चांगलेच खडसावलं. एकाचीच समस्या नसून तालुक्यातील अनेक नागरिकांची समस्या आहे. वेळेवर दाखले उतारा मिळत नाहीत, मोजणी केली जात नाही, खाजगी व्यक्तीमार्फत मोजणी केली जाते. नागरिकांना दोन तीन वर्ष झाली हेलपाटे मारायला लागतात, ही शोकांतिका आहे. यावर भूमी अभिलेख अधिकारी देवकाते यांनी मी दोन महिने झाले येऊन आता कार्यभार सांभाळत असून ऐंशी पेंडिंग केसेस होते, त्यातील चारशे केसेसचा मी निपटारा लावला असून यावर सुनील पवार यांनी आक्रमक भूमिका घेत आम्हाला लेखी लिहून द्या तरच आम्ही इथून जाणार असून त्याशिवाय जात नाही, कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन करतो असा इशारा दिला. यावर भूमिलेख अधिकारी देवकाते यांनी लेखी आश्वासन देत आठ दिवसात काम मार्गी लावतो असं आश्वासन दिलं. त्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आलं. कृष्णा नदीच्या प्रदूषणास साखर कारखाने, दूध डेअरी, एमआयडीसी कारणीभूत आहेत. मात्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने महापालिकेच्या माध्यमातून सामान्य जनतेला दंड ठोठावलाय. हे पैसे प्रदूषण नियंत्रण अधिकारी, महापालिकेचे अधिकारी तसेच प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांकडून वसूल करायला हवेत असे मत भाजपाच्या किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनी व्यक्त केले. नागरिकांना या दंडाच्या माध्यमातून भुर्दंड बसू नये म्हणून आम्ही प्रसंगी हरित न्यायालयात दाद मागू. नदीच्या प्रदूषणाकडे सर्वच यंत्रणा अत्यंत क्रूरपणे पाहत आहेत. कुपवाड आणि miraj एमआयडीसीमध्ये उद्योगांचा संयुक्त सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प बंद अवस्थेत आहे. या प्रकल्पाची जबाबदारी ना उद्योजक घेत आहेत ना एमआयडीसी प्रशासन. प्रदूषण नियंत्रण मंडळानेही याबाबत हात वर केलेत. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रातील रसायनयुक्त सांडपाणी नाल्याच्या माध्यमातून पुढे नदीत मिसळते. नागरिकांच्या सांडपाण्यापेक्षा साखर कारखाने तसेच औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांचे रसायनयुक्त पाणी प्रदूषणाला कारणीभूत ठरते. त्यामुळे नदी प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्या घटकांवर आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या जबाबदार शासकीय यंत्रणेवर कारवाई व्हायला हवी. महापालिकेचे अधिकारी, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी तसेच एमआयडीसी प्रशासन यास जबाबदार आहे. संबंधित अधिकाऱ्यांच्या पगारातून दंडाची वसुली केली जावी अशी मागणी आम्ही याचिकेतून करणार आहोत. कृष्णा नदीकाठी आपण राहत असतानाही प्रदूषणाची समस्या सोडून आपण वारणा नदी किंवा धरणातून पाणी आणण्यासाठी सरसावलो आहोत. आपल्या नदीची साथ सोडणं ही शोकांतिका असल्याचं पवार म्हणाले. राज्य सरकारने आगामी अर्थसंकल्पामध्ये कृष्णा नदी प्रदूषण रोखण्यासाठी भरपूर तरतूद द्यायला हवी. जर प्रदूषण मुक्तीसाठी तरतूद न झाल्यास कराडच्या प्रीती संगमापासून आंदोलन सुरू केलं जाईल, ते पुढे मंत्रालयापर्यंत धडकेल असा इशारा पृथ्वीराज पवार यांनी दिलाय.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नेलकरंजी शाखेतील अठ्ठेचाळीस लाखाच्या अपहार प्रकरणी वरिष्ठ अधिकारी विक्रम लाड यांच्या अध्यक्षतेखाली तिघांची चौकशी समिती नेमली आहे. शाखेसह संबंधित कर्मचाऱ्यांनी यापूर्वी ज्या शाखात सेवा बजावली आहे संबंधित शाखातील कारभाराची चौकशी करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी दिलेत. जिल्हा बँकेच्या नेलकरंजी शाखेत शाखाधिकारी आणि लिपिकांनी तब्बल अठ्ठेचाळीस लाखांचा अपहार प्रकरण उघडकीस आलंय. शाखाधिकारी मच्छिंद्र मारुगडे आणि लिपिक प्रतीक पवार यांच्यावर बँकेने निलंबनाची कारवाई केली आहे. या प्रकरणी अधिक चौकशीसाठी प्रशासनाने आज समिती नियुक्त केली आहे. अपहाराच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. संबंधितांनी कमी वापरात असलेल्या खात्यावरील ठेवी मोडल्याचे तसेच बँकेच्या मासिक व्याजातील रकमेचा अपहार केल्याची माहिती प्राथमिक चौकशीत स्पष्ट झाली. आटपाडी तालुक्यातील जिल्हा बँकेच्या नेलकरंजी शाखेत मासिक व्याजाच्या रकमेत तफावत असल्याने शाखेची अंतर्गत तपासणी केली. त्या तपासणीमध्ये संबंधित शाखाधिकारी म्हारुगडे आणि लिपिक पवार या दोघांनी संगनमताने अपहार केल्याचं उघडकीस आले. जी खाती कमी वापराची आहेत त्या खात्यावर जादाचे व्याज जमा करून त्यासाठी पैसे परस्पर काढल्या प्रकाराची सविस्तर चौकशी केली जाईल. या प्रकरणी अंतिम अहवाल प्राप्त होताच दोषी कर्मचाऱ्यांवर फौजदारी करण्यात येणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी वाघ यांनी सांगितले. सांगली शहरातील टिळक चौक व वखारभाग येथील बेकायदेशीर पाच खोकी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने हटवली आहेत. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून सांगली शहरातील बेकायदेशीर खोकी हटवण्याची कारवाई महापालिकेच्या पथकाकडून सुरू आहे. उपायुक्त वैभव साबळे यांच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाकडून कारवाई केली जाते. बुधवारी येथील टिळक चौक आणि वखारभाग येथील पाच खोकी हटवण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून शहरातील अनधिकृत आणि बेकायदेशीर खोक्यांवर महापालिकेने हातोडा मारलाय. ज्यांची खोकी अनधिकृत आहेत अशांनी स्वतःहून खोकी काढून घेण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. यानंतर आता प्रशासनाने थेट कारवाई करण्यास सुरुवात केली आहे.